आपल्या किचनमध्ये ज्वारीच्या पिठाची असं मेथीचा पाला लसूण घालून अशी छान धिरडी करून दाखवणार आहे मी तुम्हाला. रोज रोज काय करायचं प्रश्न येतो. आज मी मेथीच्या पिठाची धिरडी करणार आहे. त्याच्या त्याच्यासाठी हे मी दोन वाटी ज्वारीचं पीठ घेतलं आहे. त्यामध्ये मी थोडी मेथी घालणार आहे. सध्या ताजी मेथी मस्त आहे, ती थोडी ताजी मेथी बारीक चिरून घातली आहे. कोथिंबीर घातली आहे. त्यानंतर मीठ घालणार आहे, चवीप्रमाणे मीठ, हळद. याचे आयते पण होतात, मी तुम्हाला आयते पण दाखवणार आहे करून. नंतर हे तिखट, लाल तिखट, तिखट आपल्या आवडीप्रमाणे, कोणाला कसं तिखट हवं असेल त्याप्रमाणे करायचं. नंतर हिंग, आणि आता मी त्याच्यात लसूण ठेचून घालणार आहे. हे बघा, जरा लसणीच्या मोठ्या मोठ्या पाकळ्या आहेत, मी खलबत्त्यात त्या घालणार आहे आणि ठेचून घेणार आहे. ठेचून घातली लसूण की त्याचा वास चांगला लागतो. चिरून वगैरे घालण्यापेक्षा अशी ठेचून घातली की त्याचा वास छान लागतो. हे बघा, असं जाडसर आपण हे आता लसूण कुटून घेतली आहे आणि मी त्याच्यात घालणार आहे. लसणीचा वास एकदम सुंदर लागतो. प्रथम हातांना हे पीठ सगळं सारखं करून घेऊया आणि मग पाणी ओतूया. सुंदर धिरडी होतात. आंबोळीपेक्षा थोडं सैल असं पीठ करायचं. आंबोळीला घट्ट करतो इतकं घट्ट करायचं नाही, चांगलं सैल करायचं, म्हणजे धिरडी पातळ नितळ अशी छान येतात. त्याच्यात कांदा वगैरे घातला तरी पण चालतो, पण मी आज कांदा घातला नाही आहे, लसूण घातली. ज्वारी पचायला हलकी असते, त्याच्यामुळे केव्हाही हे चालतं, रात्री दिवसा. ह्याच्यात बरंच पाणी लागणार आहे. असं आपण आता हे पीठ तयार करून घेतलं आहे छान. एवढं हे पाहिजे. जाड हवं असेल कोणाला तर जाड करायचं, पण शक्यतो ही धिरडी पातळच चांगली लागतात. आता आपण तव्याला तेल लावून घेतलेलं आहे आणि आपण धिरडं घालणार आहोत.
छान घरं पडतायत. तर मी ते दोन मिनटं झाकण ठेवणार आहे. हे बघा, आता आपण उपटवून बघूया. हे बघा, कमी तेल लावलेलं आहे तरीसुद्धा हे आपलं धिरडं छानपैकी उकटणार आहे. अगदी थेंबर वरून तेल लावणार आहे आणि उपटवून टाकणार आहे, म्हणजे मग चिकटणार नाही. हे बघा असं. हे बघा किती सुंदर दोन्ही बाजूने एकदम मस्त भाजलंय. आणि हे एकदम म्हणजे हेल्दी, अजिबात बाधा विधायचा काही प्रश्न नाही ज्वारीचं असल्यामुळे. हा हा सुंदर. अजून एक घालून दाखवते तुम्हाला. तेलही याला कमी लागतं. हे झाकण टाकायचं, थेंबर तेल लावून घ्यायचं, जास्त तेल लावायचं नाही. या धिरड्यांना जास्त तेल लागत नाही, कमी तेलाचं धिरडं होतं. हे बघा किती सुंदर असं धिरडं येतंय ते. असं ठेवलं की वाफ जाते व्यवस्थित, नाही चिकट होत नाही. असं हे आपलं छानपैकी ज्वारीच्या पिठाचं खमंग असं मेथी लसूण घातलेलं धिरडं खाण्यासाठी तयार आहे. बघा, कोणालाही म्हाताऱ्याला चालेल, डायबिटीसवाल्याला चालेल, कोणालाही चालेल आणि झटकन होणारा असा प्रकार आहे. तेव्हा तुम्ही नक्की करून बघा. मी काय काय साहित्य घातलंय ते तुम्ही बघालच आणि हा व्हिडिओ तुम्ही नक्की बघून करून बघा आणि मला कमेंट बॉक्समध्ये सांगा कसं लागतं ते. धन्यवाद. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.